नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जी योजना राबवण्यात आलेली आहे मित्रांनो, ह्या योजनेला भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा प्रतिसाद देखील मिळत आहे. तर मित्रांनो, ह्याच योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण असे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ 9 लाख सोलर पंप उभारण्याची जी काही माहिती आहे ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वीज जोडणीसाठी मागणी करत आहे. तर मित्रांनो, वीज जोडणीसाठी जे काही विजेचे नवीन कनेक्शन दिले जात नाही, मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी प्रलंबित आहे. वीज जोडणीसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अर्ज देखील शेतकरी करत आहे, त्यांना विजेचे कनेक्शन मिळत नाही आणि अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत हे विधानसभेमध्ये उपस्थित करण्यात आलेले होते. यावरती उत्तर देत असताना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना विजेची उपलब्धता करून देण्यासाठी राज्यात 9 लाख सोलर पंप हे उभारण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विजेच्या कनेक्शनसाठी मागणी केलेली जात आहे अशा शेतकरी मित्रांना सोलरसाठी जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला 3 महिन्याच्या आतमध्ये हा सोलर उपलब्ध करून देण्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. गेल्या 2 वर्षामध्ये जे काही शेतकरी विजेच्या कनेक्शनसाठी मागणी करत आहे अशा शेतकरी मित्रांना कुठल्या प्रकारचे प्रलंबित न ठेवता डायरेक्ट त्यांना 3 महिन्याच्या आत सोलर पंप हे त्यांच्या भरणी करून देण्याची माहिती जी आहे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मागील काही कालावधीमध्ये जे काही शेतकरी मित्रांनी सोलर पंप उभारणी करण्यासाठी अर्ज केलेले होते अशा जवळजवळ 2 लाख सोलर पंप उभारणी केल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अधिवेशनामध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये ही जी काही मागेल त्याला सौर कृषी पंप असेल, इतर काही योजना ज्या होत्या त्या मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे राबवण्यात आलेल्या होत्या. गेल्या काही निवडणुकीमध्ये या योजनेला जरासा स्थिरपणा आलेला होता, त्यामुळे आता पुन्हा एकदा निवडणुकी झाल्यानंतर नव्याने या योजनेला चांगल्या प्रकारे गती येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी तुम्ही अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर हे अर्ज करून घ्या, तुम्हाला देखील ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, याबद्दल सविस्तर असे काही व्हिडिओ जे आहेत ह्या व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहेत हे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व व्हिडिओ बघून तुम्ही नक्की अर्ज करू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.